अन्नपूर्णेच्या स्वरूपात श्रीस्वामी अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले कोनाई गावाच्या रानातून जाताना श्रीस्वामी बरोबर श्रीपाद भटांसह सुमारे शंभर सेवेकरी होते त्या सर्वजणांना चालून चालून खूप भूक लागली होती थोडे चालून गेल्यावर स्वामी एका शेतात बसले तेथे त्यांना शेतकऱ्यांना फलाहार दिला व पाणी दिले पण इतरांच्या भोजनाचे काय स्वामी सर्वांना म्हणाले त्या आम्रवृक्षाखाली जा इतरांना वाटले तेथे कोणीतरी जेवण देई श्रीपाद भटाना मात्र समर्थांवर पूर्ण श्रद्धा होती ते काही मंडळींना घेऊन ते तेथे गेले तेव्हा तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती श्रीपादभटांनी चौकी केली तेव्हा महिला म्हणाली आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती पण अजून ती आली नाही आता सूर्यास्त होत आला त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपादभटांना दिला ते सर्व जेवण घेऊन भट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले त्यांनी त्या सुवासींनीस आग्रह केला पण ती म्हणाली तुम्ही पुढे चलामी मागून दर्शनाला येते श्रीपादभटांनी सेवेकऱ्यास जेवण वाढून घेण्यास सांगितले सर्व तृप्त झाले अशा प्रकारे स्वामी समर्थानीचं सर्व भक्तांना अन्नपूर्णे क्रवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे फार थोड्याचे भाग्य श्रीपाद भट यांचे सारखे एकनिष्ठ सेवक ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले श्री स्वामी समर्थ